Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 31 जानेवारी 2025 येत्या शुक्रवारी म्हणजेच परवा धर्मनाथ बीज यांचा उत्सव, तो उत्सव साजरा करण्यात येतो. तर त्या उत्सवाचा मागचा हेतू काय आहे, तो का साजरा करावा, त्या दिवशी आपल्याला कोणती सेवा करायची आहे, त्या दिवशी आपल्याला काय दानधर्म करायचे आहे, या दिवसाला इतकं महत्त्व का दिलं गेलं आहे, आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. बघा, आता तुमच्या मनातील धर्मनाथ बीज तुम्ही कॅलेंडरमध्ये बघा, कॅलेंडरमध्ये दिलेलं असेल धर्मनाथ बीज. तसं तर स्वामी समर्थांच्या केंद्राचं जे कॅलेंडर आहे त्यात दिलेलं आहे. बाकी तुम्ही कालनिर्णय वगैरे ते काही मी आणत नाही, तर त्यात आहे की नाही मला नाही माहिती, पण शुक्रवारी आहे म्हणजे. तर आपल्याला सगळ्यांना मिळून हा सोहळा साजरा करायचा आहे. आणि अगदी म्हणजे मी तुम्हाला 5 मिनिटाची सेवा सांगणार आहे, ती तुम्हाला करायची आहे. तर अतिशय महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. नवनाथ भगवान आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ते आपले संरक्षण करत असतात. ते म्हणजे आपल्यासाठी एक मिलिटरी फोर्स आहे. जसं आपले सैनिक आपलं रक्षण करत असतात, आपल्या देशाचं रक्षण करत आहेत, तसंच हे नवनाथ भगवान आपलं रक्षण करत असतात. आपल्याला त्यांची सेवा करायची असते. तसं तर आपण रोज काही त्यांची सेवा करत नाही, पण हा दिवस खास त्यांच्यासाठी आहे, आपल्याला त्यांच्या सेवेला समर्पित आहे. तर ज्या ज्या दिवशी मी तुम्हाला सांगते, ज्या ज्या तिथीनुसार किंवा काही असे विशेष दिवस असतात, तर त्या दिवशी आपल्याला ज्या देवांचं तत्व जागृत असतं त्या दिवशी आपल्याला त्यांची सेवा करणं गरजेचं असतं. का करायची असते? कारण त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी या दिवशी आपल्याला आवर्जून सेवा करायची आहे. या दिवशी धर्मनाथांचे तत्व जागृत होते. जसे एकादशीला भगवान विष्णूंचे तत्व जागृत होतो, गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे तत्व जागृत होते, नवरात्रीत देवीचे तत्व जागृत होते, त्याच पद्धतीने धर्मनाथ बीज या दिवशी धर्मनाथांचे तत्व जागृत होते. माघ शुद्ध द्वितीया या दिवशी गोरक्षनाथांनी धर्मनाथास नाथपंथ यांची दीक्षा दिली. तो सोहळा इतका अमूल्य झाला होता की त्या दिवशी त्यांनी सर्व प्रजेसमोर, सर्व देवांच्या समोर ही घोषणा केली की ह्या दिवशी म्हणजे द्वितीयाच्या दिवशी जो कोणी धर्मनाथांची सेवा करेल आणि दानधर्म करेल तर त्यांचं कोणीही काहीही करू शकत नाही. नजरबाधा, करणीबाधा त्यांच्यावर काही होऊ शकत नाही, कुठलेही संकट येऊ शकत नाही, ते सुखाने संसार करतील असं त्यांनी त्या दिवशी घोषणा केली. आणि जो कोणी या दिवशी दानधर्म करेल किंवा त्यांची सेवा करेल तर त्याच्या घरात धन, संपदा, आरोग्य सुख सगळं काही नांदू लागेल. म्हणून आपल्याला या दिवसाला एवढं महत्त्व दिलं गेलं आहे आणि त्या दिवसापासून हा दिवस एक उत्सव म्हणून साजरा करण्यात आला. तर ही सेवा मी जी तुम्हाला सांगणार आहे तर ही सेवा केंद्रातली आहे. केंद्रातली सेवा मी तुम्हाला देत असते. जे काय आहे ते केंद्रातलं आणि बाकीचे जे काही उपाय वगैरे मी तुम्हाला देते तर ते आमच्या गुरुजींचे असतात. म्हणजे गुरुजींना विचारून, कारण मी एक म्हणजे वास्तुशास्त्रज्ञ नाही आहे, त्यामुळे मला यातली काही एवढी माहिती नाही आहे. पण मी गुरुजींना विचारून म्हणजे ते जसं मी माझ्या घरात करत असते तसंच मी त्यांना विचारून करते, तेच मी तुम्हाला देत असते. तर आपल्याला सेवा काय करायची आहे त्या दिवशी सकाळी शुचिर्भूत व्हायचं आणि शुचिर्भूत झाल्यानंतर एक पाट देवासमोर किंवा देवाच्या बाजूला तुम्हाला मांडायचा आहे आणि त्या पाटावर तुम्हाला एक कापड ठेवायचं आहे आणि ते कापड ठेवल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना कधी विसरायचं नाही आणि आपल्या गुरूंना, आपल्या स्वामी समर्थ महाराजांनाही विसरायचं नाही. स्वामी समर्थ महाराजांचा एखादा फोटो असेल तर फोटो ठेवा आणि गणपती बाप्पांची सुद्धा तुम्हाला मूर्ती ठेवायची आहे अक्षदांचं आसन देऊन. तुम्हाला मूर्ती ठेवायची नसेल गणपती बाप्पांची तर तुम्ही एक सुपारी ठेवली गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून त्यांची पूजा केली तरी देखील झाली. अशा साध्या सोप्या पद्धतीने फूल वगैरे वाहायचं त्यांना आणि त्यांची पूजा करायची आहे. 9 सुपाऱ्या ठेवायच्या आहे. आता नवनाथ भगवानाचे तुमच्याकडे फोटो नसेल, मूर्ती नसेल तर त्या 9 सुपाऱ्या म्हणजेच नवनाथ भगवान, तर त्या त्यांच्या प्रतिमा म्हणून ठेवायच्या. तर त्या पाटावर तुम्हाला 7 आधी अक्षदांचं आसन द्यायचं, त्याला हळद कुंकू अर्पण करायचे आणि त्यावर तुम्हाला त्या 7 सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर अखंड दिवा ठेवा, नसेल शक्य तर छोटासा दिवा लावला तुपाचा तरी देखील चालेल. आणि धूप दीपा लावा आणि त्यानंतर एक गणपती बाप्पांची आरती म्हणायची आणि एक नवनाथांची आरती तुम्हाला म्हणायची आहे. जर तुमच्याकडे नसेल नवनाथांची आरती तर तुम्ही गुगलवर लावली तरी देखील चालेल. म्हणजे गुगलवर तुम्ही बघा, तिथे तुम्हाला आरती मिळून जाईल नवनाथांची. आणि जर तुम्हाला कलश स्थापना करायची असेल तर कलश स्थापना देखील तुम्ही करू शकता. आता नैवेद्य काय करायचा, तर तुम्हाला नैवेद्य घेवड्याची भाजी करायचा आहे. तर घेवड्याची भाजी आणि त्यासोबत उडदाचे वडे तुम्हाला करायचे आहेत आणि एखादी तांदळाची खीर करायची आहे. असा तुम्हाला एकदम साधा नैवेद्य करायचा आहे त्यांना. पूजेची मांडणी आणि नैवेद्य. आता तुम्हाला हे करणं शक्य नसेल की आम्हाला पूजेची मांडणी करणं शक्य नाही किंवा तेवढा आमच्याकडे वेळ नाही, नैवेद्य करू शकत नाही, तर तुम्हाला फक्त आपल्या महाराजांसमोर बसायचं आहे, देवासमोर बसायचं, धूपदीप लावायचा आणि मी जी काही तुम्हाला सेवा सांगेल ती करायची आहे. आणि एक नैवेद्य करत असताना जर तुम्हाला नैवेद्य करायचं असेल तर तुमचं म्हणजे मी जे काही तुम्हाला वाचायला सांगणार आहे, आता ते तुम्ही दुपारी जर वाचलं तर तुम्ही दुपारी पण नैवेद्य करू शकता किंवा संध्याकाळी पण करू शकता. आणि जर संध्याकाळी वाचणार तर रात्रीच तुम्हाला नैवेद्य करायचं आहे, म्हणजे तुमचं वाचन झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य करायचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, नवनाथ भक्तिसार आता सगळ्यांना माहिती आहे नवनाथ हा जो ग्रंथ आहे किती प्रभावशाली आहे. नवनाथ ग्रंथाचा जो कोणी पारायण करतो त्याच्या आयुष्यात त्याला कधी दुःख संकट, नजरबाधा, करणीबाधा, घरातलं आजारपण, पितृदोष, वास्तुदोष, काही गोष्ट असो, म्हणजे कुठलीही गोष्ट आपल्या घरात येऊ शकत नाही. निगेटिव्हिटी आपल्या घरात येऊ शकत नाही. नेहमी आपल्या घरात सुख शांती नांदते जर नवनाथचं आपण पारायण केलं तर. पण तो ग्रंथ खूप मोठा आहे, आपल्याला तो पठण करणं शक्य नाही, आपल्याला तेवढा वेळ नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते की हा अगदी म्हणजे छोटासा ग्रंथ आहे, जास्त मोठा नाही. हे बघा किती बारीक आहे बघा. यात 9 अध्याय आहेत आणि अगदी छोटे छोटे आहेत, 2-2 3-3 पानांचे अध्याय आहेत. तर तुमचं 1.5 ते 2 तासात याचं वाचन होईल. आता एकदम घाबरून जाऊ नका. बघा आपण रोज काहीच करत नाही, पण एक दिवस तुम्ही याचं पठण करून बघा, एकदम म्हणजे तुम्हाला इतके छान अनुभव येतील. फक्त वर्षातनं आपल्याला एकच दिवस याचं पठण करायचं आहे, एकच दिवस ही सेवा करायची आहे. आणि याचं पारायणसुद्धा या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता. म्हणजे शुक्रवारपासून तुम्ही याचं, तुम्हाला जर पारायण करायचं असेल तर तुम्ही याचं पारायणसुद्धा करू शकता. याचं पारायण कसं करायचं यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तर तो नक्की बघा. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो व्हिडिओ देईल, तिथून तुम्ही बघू शकता. आता हे झालं याच्या बाबतीत, पारायणच्या बाबतीत. तुम्हाला पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं, तर तुम्ही नवनाथ जे मोठा आपला जो मोठा ग्रंथ आहे नवनाथांचा, हा नाही, जो मोठा ग्रंथ आहे त्यातला तुम्हाला 34वा अध्याय याचं पठण करायचं आहे. 34व्या अध्यायाचं पठण करायचं. तो तुम्हाला गुगलवर कुठेही मिळून जाईल, तुम्ही तिथे टाका नवनाथ भक्तिसार, याचा 34वा अध्याय तुम्हाला मिळून जाईल. तो तरी पठण करायचा प्रयत्न करा. आणि तो जो ग्रंथ आहे खूप मोठा आहे आणि हा ग्रंथ आपल्याला आपल्या गुरुमाऊलींनी छोटा करून दिलेला आहे आणि यात फक्त 9 अध्याय आहेत. त्यात अध्याय खूप आहेत आणि खूप मोठे मोठे अध्याय आहेत, तर आपण याचं पठण नक्की करू शकतो. आणि मी जो स्क्रीनवर तुम्हाला मंत्र दिलेला आहे नवनाथांचा, तर त्या मंत्राचा तुम्हाला 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा एक माळ जप करायचा आहे. काहीतरी सेवा करायचा प्रयत्न करा, माझं एवढंच म्हणणं आहे. आणि त्या दिवशी आपल्याला काही गोष्टी पाळायच्या आहेत, तर काय पाळायचं आहे, त्या दिवशी नॉनव्हेज खायचं नाही, ही गोष्ट अजिबात करायची नाही. आणि त्या दिवशी ब्रह्मचर्याचं तुम्हाला पालन करणं शक्य असेल तर करा, नसेल शक्य तर काही हरकत नाही. पण घरात भांडण तंटा करू नका आणि शांतता ठेवायचा प्रयत्न करा. जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी सेवा करा आणि कुठल्याही प्रकारचं अल्कोहोल घ्यायचं नाही. मी माझ्या सगळ्या दादांना रिक्वेस्ट करते आणि सगळ्या माझ्या मैत्रिणींना रिक्वेस्ट करते की तुम्ही ही सेवा नक्की करा. पुरुषांना म्हणजे कसं, पुरुषांना वेळ मिळत नाही तर स्त्रियांनी तरी हे करायचा प्रयत्न करा. आणि कसं असतं म्हणजे घरात असं नाही की म्हणजे पुरुषांनी केलं तर स्त्रियांनी, घरातल्या एका व्यक्तीने जरी ही सेवा केली तरीसुद्धा तुम्ही बघा म्हणजे एका व्यक्तीने केलं तरी देखील चालेल, असं काही नाही सगळ्यांनीच करायची. एका व्यक्तीने जरी याचं पठण केलं या ग्रंथाचं तरी सुद्धा चालेल. अगदी सोप्या भाषेत हा ग्रंथ आहे. तर हा ग्रंथ दिंडोरी प्रणित आहे, अगदी छोटासा आहे, याचं पठण नक्की करा. मी तुम्हाला कळकळीची विनंती करते की तुम्ही या ग्रंथाचं पठण नक्की करा. अगदी म्हणजे छोटासा आहे, काहीच वेळ लागत नाही. मला याआधी वाटत होतं, पण मी जेव्हापासून याचं पठण करायला लागले तर मला आता म्हणजे पठण करायला काहीच वाटत नाही. आणि या दिवशी दान करायचा प्रयत्न करा. काहीतरी म्हणजे गोरगरजू असेल, अन्नदानाला खूप महत्त्व दिले गेले आहे. तुमच्या यथाशक्ती जे तुम्हाला शक्य होईल ते अन्नदान करायचा प्रयत्न करा. तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला हा सोहळा साजरा करायचा आहे. तर नक्की तुम्ही ही छोटीशी सेवा करा. अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.